चला, आज पण नगरपालिकेचं पाणी आलेलं होतं आणि पाणी 4 दिवसानंतर येतं, तुम्हाला माहितीच आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. त्या ज्या दिवशी पाणी येतं ना, त्या दिवशी सर्व काही आम्ही धुवायला चुवायला काढून घेतो. तर आता बघा, सोफ्याचे कवर आणि राशूच्या सर्व काही पतोरल्या मी इथं धुवायला टाकलेल्या आहे. बघा, ही नळी बाहेरून लावलेली आहे आणि वरच्या टाकीमध्ये पण पाणी जात आहे. तर बघा, इथं टॉयलेट बाथरूम पण माझं धुवायचं आहे. आता मी फक्त पाणी टाकून दिलेलं आहे, टॉयलेट पण धुवायचं बाकी आहे. आणि हे असं सर्व काही पाणी येतं ना, त्या दिवशी सर्व काही काढून घेतो आम्ही, चटया वगैरे. आणि हे असे बघा, इथं हा बॅलर भरलेला आहे, वरून हा मोठा टप आहे, तो पण भरून घेतलेला आहे. आता ही बाल्टी पण भरून घेतलेली आहे, नंतर हा पण टब भरून घेतलेला आहे. आता हा पण भरून घेणार आहे. आणि तिथं डगमध्ये पण 2-3 टब तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले, तिथं पण सर्व टब वगैरे मी भरूनच ठेवते. तर असं पाणी भरावं लागतं तेव्हा पुरतं. आता ही चटई बघा, ब्रश काढलेला आहे इथं धुवायला, ब्रशने ही चटई घासून मस्तपैकी धुवून घेणार आहे मी. आणि आता हा टबसुद्धा, हा टब पण भरून गेलेला आहे. तर चला, अशा प्रकारे पाणी सर्व काही भरून झालेलं आहे माझं. आता चला इकडे आहे ना, आता टॉयलेट माझं ते न मागे नाही का मी लिक्विड बनवलं होतं, त्या लिक्विडने हे टॉयलेट मी धुत असते, म्हणून एवढं साफ असते. तर त्या लिक्विडनेच मी धुत असते, तर कधीच घाण होत नाही टॉयलेटमध्ये. आणि असा अजून तर पाणीच टाकते, लिक्विड टाकून धुवायचं बाकी आहे. आणि हे बेसिनसुद्धा अजून धुवायचं बाकी आहे. आता हे सर्व काय टॉयलेट बाथरूम घासून ते लिक्विडने धुवून स्वच्छ मस्त धुवून, आणि आता हे वॉशिंग मशीनचे हे कपडेसुद्धा काढून, हे बघा राशाच्या पथोरल्या सुकायच्या बाकी होत्या, बाकीचे सोफ्याचे कवर टाकले गेले उन्हामध्ये. आता हे कवर आणि राशाच्या पथोरल्या हे राहिलं होतं. आता हे काढून हे मशीनसुद्धा पूर्ण भरून घेणार आहे आम्ही, कारण की असंच पाणी आम्हाला बचत करावी लागते, पाण्याची खूप बचत करावी लागते आम्हाला. आणि आम्ही बचतच करत असतो पाण्याची, तेव्हाच ते आम्हाला 4 दिवस पाणी पुरत असतं. तर बघा, इथं हे वॉशिंग मशीन मी आता पूर्णपणे भरून घेणार आहे. नंतर हे वॉशिंग मशीन पूर्ण भरलं गेलं का, टॉयलेट बाथरूम सर्व काही धुतलं गेलं का, नंतर आंघोळीला बसणार आहे मी. आता हे धुवून घेते आधी, तेव्हा नुसतं पाणी टाकलं होतं मी वॉशिंग याच्यामध्ये बेसिनमध्ये पण पाणी टाकून घेते. नंतर मग लिक्विड टाकून घासायचंच काम राहतं स्वच्छ. आता हे वॉशिंग मशीन भरून घेते पूर्णपणे.
चला, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पाण्याची बचत करा. तर चला, आता आंघोळ झाली, देवपूजा वगैरे सर्व काही माझं झालेलं आहे. तर आता नाश्त्यासाठी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला, त्याआधी चहा घेते. आंघोळ वगैरे देवपूजा झाली, चहा ठेवलेली इथं. आधी चहा घेतो आम्ही दोघंजण. अंशूची आणि माझी चहा ठेवलेली, यांची पण चहा ठेवलेली. हे परत लोळून गेले, मला मी नंतर घेणार म्हणे. मग म्हटलं चला पडून राहील ती चहा, खराब होईल, त्यासाठी मी पूर्णच चहा आता इथं गाळून घेणार आहे. चला, चहा पण छान मस्त उकडला गेलेला आहे. आणि आज ना चहामध्ये मस्तपैकी अद्रक टाकलेलं आहे. अद्रकचा चहा खूप आवडतो मला. आणि पावसाळ्या हिवाळ्यामध्ये तर अद्रक वापरायलाच पाहिजे. आता तर पावसाळाच लागून गेला, रोजचाच पाऊस चालू आहे. आणि बघा, यांच्या वाट्याची चहा पण मी इथं कपबशांमध्ये भरून घेतलेली आहे, कारण की खराब होऊन जाईल ती पडून पडून. हे आता लोळून गेले, हे केव्हा उठता काय माहिती. बघा, पूर्णच भरून घेतल्या मी कपबशा. असं कोणी भरतं का? एवढी चहा कोणी भरतं का? पण मी भरून घेतल्या आहेत. चला, सो असो, आता मी अंशूची आणि माझी चहा बेडरूममध्ये घेऊन जाते. राखू गेलेला आहे जिमवर. तर चला, आता चहा पिऊन झालेली माझी. इथं आता मी दुधडी अशा मोठ्या किसणीने किसून घेणार आहे आणि नवीनच नाश्ता बनवायचा आहे. तुम्ही धपाटे वगैरे समजणार, धपाटे नाही बनवायचे. बघा तुम्ही मी काय बनवते ते, तुम्हाला लवकरच कळेल. एकदा धपाटे बनवले ते, आता नवीन नाश्ता आहे, तुम्ही पण बघा. आणि एकदा नक्की ट्राय करा. बाहेर पोरं खेळते ना, आवाज येतोय म्हणून. तर बघा, अशा प्रकारे दूध हे ना मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, पुसून मी इथं ठेवलेल्या होत्या, चॉपिंग बॉक्सवर ठेवलेल्या होत्या मी. आता किसून घेते. दोघं दुधडी मी अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे. आणि मी बनवणार आहे, तुम्हाला सांगूनच देते, मी बनवणार आहे मस्तपैकी दुधडीचे मुटके. आणि हे मुटके ना खायला खूप छान राहतात. आणि दुधडी तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे, शरीरासाठी खूप छान असते, डायबिटीसवाल्यांसाठी तर खूपच छान असते. आणि तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा हे असे पदार्थ खूप छान राहतात वाफेवरचे. तर वाफेवरचे मुटके मी इथं दुधडीचे बनवणार आहे. आता अशा प्रकारे दुधड्या दोघं मी, एक दुधडी किसली गेली, आता ही पण किसून घेते.
तर चला, आता मी इथं आहे ना एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ टाकलेलं आहे. छोटी वाटी, आपल्याला जास्त पीठ नाही घालायचं आहे, कारण की दुधाची चव चालली जाते. थोडं जिरं, थोडी चटणी, थोडं हळद, चवीनुसार मीठ. आणि आता इथं लसूण, अद्रक, 2 हिरव्या मिरच्या, थोडेसे धने, थोडं परत जिरं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी इथं कुटून घेतलेलं आहे बघा. आता हे पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता मी इथं टाकून घेणार आहे. हे बघा, अदरबदरच कुटलेलं आहे. आणि आपल्याला आता थोडी तीळसुद्धा टाकून घ्यायची इथं. हे बघा. आणि तुम्ही लहान मुलांसाठी जर बनवत असतील तर मिरच्या अजिबात टाकू नका आणि चटणीसुद्धा थोडीशी टाका. तर बघा, आता मी आहे ना गॅसवरती कढई ठेवलेली आणि त्याच्यामध्ये एक कढी ठेवलेली आणि आता हा ताट तेल लावून मी त्याच्यावर ठेवते आणि गॅस चालू करून दिलेला आहे मी. अशा प्रकारे आता एक ग्लास भरून घेते. पाणी तर काही लागत नाही आपल्याला, बिना पाणीचंच ते भिजलं जातं, पाणीचा एकही थेंब लागत नाही. पण हाताबिताला लावायला घेऊन घेते जवळ. तर आता आपल्याला अशा प्रकारे हे मस्तपैकी भिजून घ्यायचं आहे. तर चला, हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना.
तर आज 6 वाजताच व्हिडिओला सुरुवात करून घेतलेली आहे मी. त्यानंतर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा. नवीन जर असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशा प्रकारे मी हे पीठ भिजून घेतलेलं आहे. राशाजवळ गप्पा करते मी पीठ भिजता भिजता. अंशी उभी आहे राशाला धरून. तर बघा अशा प्रकारे पीठ मस्त भिजून घेतलंय मी. चला आता 10 मिनटं झाले, आपलं पीठ पण मस्त मुरून झालेलं आहे. तर चला आता मुटके बनवून घेऊया. बघा पीठ छान मस्त असं मुरलं गेलेलं आहे. आता पाणीसुद्धा उकळून गेलेलं आहे. तर वाफेवरती आपण आता हे मुटके ठेवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही असं एका हाताने सुद्धा ठेवू शकता, नाहीतर दोघं हाताने पण दाखवते तुम्हाला कसं ठेवायचं ते. पण दोघं हात भरायपेक्षा एक हाताने पण मस्त येतात, पण थोडा वेळ लागतो. हा तर थोडा मोठाच होऊन गेला. तर चला बघा अशा दोघं हाताने असं पटकन होतं. हे बघा तेल लावून घ्यायचे म्हणजे आपले हात पण जास्त भरत नाही आणि पटपट ठेवले जातात. चला 15 मिनिटाचा टाइम सेट करून घेतला होता. बघा झाले 15 मिनटं. बघूया आपले मटके झाले की नाही. छानच मस्त मटके झालेले आहे, कारण की आता सुरी घालून बघायची आहे आपल्याला. हे बघा अजिबात लटकत नाही आहे, म्हणजे आपले मुटके तयार झालेले.
आता यांना आपल्याला उतरून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत मी इथं तेल पाणीच्या मिरच्या करून घेते. बघा, तेल पाणीच्या मिरच्या सोप्या असतात आणि खायला पण खूप छान राहतात. त्यासाठी तेल पाणीच्या मिरच्या मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मीठ आहे ना मस्त मध्ये मिरच्यांमध्येच मुरलं जातं, म्हणून छान लागतात ह्या मिरच्या. आता तोपर्यंत ही प्लेट आपल्याला उतरून घ्यायची कढईमधून. इथं ठेवते मी साईडला. आणि एका बाउलमध्ये हे मुटके आपल्याला काढून घ्यायचे. खायला खूप छान लागतात हे मुटके. तुम्ही टिफिनला सुद्धा तुमच्या मुलांना देऊ शकता. आणि बघा, मिरच्या मस्त सुक्या झाल्या. आपल्याला आता अर्धी निंबूची फोड इथं पिळून घ्यायची, म्हणजे कितीही तिखट मिरच्या राहिल्या ना अजिबात तिखट लागत नाही आणि खायला चव वाढून जाते. त्यासाठी खूप छान लागतात, तिखट आंबट खूप मस्त लागतात. तर चला आता एका बाउलमध्ये मी सर्व काही काढून घेतलेले. आणि बघा, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय.